मित्रांनो, सोयाबीन काढून झालेलं आहे. आता सुरू लागणीचं नियोजन करायचं आहे. त्यासाठी आपण सरी कुबोटा ट्रॅक्टरच्या सहाय्याने आपण सरी उजळून घ्यायचं काम चालू आहे. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने काम चालू आहे. यामध्ये आपण को 86032 निरा लागण प्लॉट करणार आहे. ते पूर्वतयारी चालू आहे शेतीची मशागत. पाऊस पण थोडा उघडलेला आहे, त्यामुळे वेळेत काम करून घेणं महत्त्वाचं असतं. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने सरी उजळून घेऊन यामध्ये आपण रोप लागण करणार आहे को 86032 निरा. तर मित्रांनो, पाऊस उघडलेला आहे. तुमचं पण शेत जर सोयाबीन काढून झालं असेल तर लवकरात लवकर शेताची मशागत करून घेऊन पूर्व मशागत करा आणि नवीन लागणीचा बेत करा.
काढलेलं बरं होतं.
होय होय.
ती आता झाली की कुठलं ते लवकर निघाल. तिकडे जरा उभं असणार आहे ना.
इकडे जरा ओला आहे त्या डाबापासून इकडे जरा एक दोन वाकरी ओला आहेच. वरती इकडं पाणी साठतं राहणार हो.
हां.
इकडे वरच्या बाजूला पाणी साठत नाही.
उभायचं.
पुन्हा पाऊस पडला की पुन्हा घात येणार नाही लवकर, असा विषय आहे.
आता नाही येत.
रान आपलं आहे चिबड, अगोदर काळं रान आहे. यात पाणी साठलं म्हणजे पुन्हा काय चालत नाही. 2 महिने 1.5 महिना परत घात येत नाही.
भुईमुगासारखं होणार.
हा, ती रान भुईमुगाच राहिलंच नाही तसंच आतापर्यंत.
नाही. दिला पण आता आणला सकाळी सकाळी ट्रॅक्टरवर इकडं सरी सोडायला बारका कुबोटा. उजरायला ग सोयाबीनची सरी.